नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण, मस्साजोग येथील हत्या प्रकरण अमित शहापर्यंत पोहोचलेलं आहे. आता अमित शहा यांच्यापर्यंत ते कसं पोहोचलंय ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतो आहोत. तर मंडळी, सर्वप्रथम बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी अमित शहा यांची भेट घेतली. अमित शहा यांची भेट घेतल्याची माहिती आणि बातम्या ह्या त्या दरम्यान प्रसारित झाल्या आणि तिथून पुढे काय काय घडामोडी घडलेल्या आहेत, कशा पद्धतीनं अमित शहापर्यंत ही गोष्ट गेलेली आहे आणि तिथून पुढे वाल्मिक कराड यांना अटक झालेली आहे ते आपण आज बघतो आहोत. तर बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी अमित शहा यांची भेट घेतली. त्यानंतर अमित शहा यांची भेट घेतल्यानंतर आमदार सुरेश धस यांनी देखील दिल्लीमध्ये भाजपच्या एका बड्या नेत्याची भेट घेतल्याची बातमी आलेली होती. या बड्या नेत्याच्या संदर्भानेच अमित शहांपर्यंत हे प्रकरण पोहोचलेलं होतं. त्यानंतर या भेटीनंतर सुरेश धस हे प्रचंड आक्रमक झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. सुरेश धस आक्रमक झाले ते या भेटीच्या नंतरच, असं चित्र राज्यामध्ये आपल्याला बघायला मिळालेलं होतं. त्यानंतर धनंजय मुंडेंना प्रकरण हाताळता आलं नसल्याचं राष्ट्रवादीच्या नेत्याचं वक्तव्य होतं. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणीत पुढे पुढे वाढ होत गेली आणि ते प्रकरण त्यांच्या हातून निसटत गेलं असं देखील बोललं गेलं. त्यात मनोज जरांगे पाटील, सुरेश धस आणि बीडमधील इतर आमदार मंडळींनी धनंजय मुंडे यांच्यावरती निशाणा साधलेला होता. त्यानंतर वरिष्ठ नेत्यांच्या नाराजीच्या बातम्यांनंतर मुंडेंनी देखील फडणवीसांची भेट घेतली. धनंजय मुंडे यांनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतल्याचं आपण पाहिलेलं होतं. त्यानंतर त्याच दिवशी धनंजय मुंडे यांनी अजित पवारांची देखील भेट घेतलेली होती. एकाच दिवशी दोन भेटी धनंजय मुंडे यांनी घेतलेल्या होत्या. मुंडे फडणवीस भेटीनंतर अचानक वाल्मिक कराड शरण आले होते. आता या भेटीमध्ये काय गोष्टी झालेल्या असतील, केंद्रातून कुठल्या पद्धतीचा दबाव आलेला असणार आहे हे त्यामध्ये झालेलं असावं. आणि त्यानंतर वाल्मिक कराड हे CIDला शरण गेल्याचं देखील आपण पाहिलं. त्यांनी सुरुवातीला एक व्हिडिओ केला आणि व्हिडिओच्या नंतर ते शरण आले. पंकजा मुंडेंनी अमित शहांची भेट घेतली होती. पंकजा मुंडे या बीडच्या एक मोठ्या नेत्या आहेत, शिवाय केंद्रामध्ये त्यांचं एक मोठं वजन आहे आणि त्याच वजनाचा वापर करून त्यांनी अमित शहांची भेट घेतली होती. आणि अमित शहांची भेट घेतल्यानंतर या प्रकरणात देखील त्यांना माहिती देण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. त्यानंतर सर्व पक्षीय नेत्यांची एका मुखाने धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी झाल्याची बातमी आपण पाहिली. त्यांचा राजीनामा मागितला गेला. सर्व पक्षाचे नेते या ठिकाणी एकत्र आले होते. त्यानंतर धनंजय मुंडेंचा राजीनामा मागताना अजित पवार यांच्यावरती देखील मोठ्या प्रमाणावर टीका झाल्याचं आपण पाहिलं होतं. अजित पवारांवर देखील मोठी टीका ही त्यांच्याच युतीमधील असलेल्या काही नेत्यांनी केली होती. विरोधात असलेल्या आघाडीच्या काही नेत्यांनी तर रान उठवलेलं होतं. अजित पवारांवर देखील मोठ्या प्रमाणात यावरती टीका झालेली होती. त्यानंतर धनंजय मुंडेंनी अजित पवारांची भेट घेतली होती. अजित पवारांची भेट आणि देवेंद्र फडणवीसांची भेट ही धनंजय मुंडे यांनी एकाच दिवशी घेतल्याचं देखील आपण पाहिलेलं होतं. त्यानंतर अजित पवारांनी त्याच दिवशी मुख्यमंत्र्यांची देखील भेट घेतलेली होती. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांच्या भेटीच्या नंतर अजित पवारांनी अमित शहा यांची देखील भेट घेतली होती. त्यामुळे अमित शहांपर्यंत हे प्रकरण धनंजय मुंडे, पंकजा मुंडे, त्याचबरोबर अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून हे प्रकरण पोहोचलेलं होतं. वेळोवेळी धनंजय मुंडे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस, पंकजा मुंडे यांच्या मार्फत अमित शहा या प्रकरणाची चौकशी करत होते, त्यांच्याकडनं माहिती घेत होते. त्यानंतर हा सगळा प्रकार अमित शहा यांनी आता प्रकार त्यांना माहिती झालेला आहे. यावरती सर्व पक्षांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे. तर अशा पद्धतीनं अमित शहा यांच्यापर्यंत हे प्रकरण पोहोचलेलं आहे. मंडळी, याबद्दल आता तुम्हाला काय वाटतं? वाल्मिक कराड जे खंडणीच्या गुन्ह्यामध्ये आहेत त्यांच्यावरती 302चा गुन्हा देखील दाखल होण्याची शक्यता वर्तवण्यात येते, तशा बातम्या दिवसभरात सुरू आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य व्यक्त करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.